लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रयत्न सुरू केल्याची चर्चा रंगली होती. मात्र हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुती देईल तो उमेदवार निवडून आणण्यासाठी झटणार असल्याचं खुद्द आमदार आवाडे यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे आवाडे यांच्या उमेदवारीच्या चर्चेला पूर्णविराम मिळालाय. लोकसभा निवडणुकीसाठी हातकणंगलेमधून कोण उमेदवार असणार याचे तर्कवितर्क गेल्या 6 महिन्यांपासून लढवले जात होते. आमदार प्रकाश आवाडे हे भाजपकडून उमेदवारीसाठी प्रयत्नशील असल्याचंही बोललं जात होतं. आमदार आवाडे मिळेल त्या व्यासपीठावर आपली भूमिका मांडतानाही दिसत होते. आता निवडणूक आचारसंहिताही निश्चित झाली आहे. स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी एकला चलोरेची भूमिका घेऊन तयारी सुरू केली आहे. मात्र महायुती आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित नाही. या पार्श्वभूमीवर आमदार आवाडे यांना छेडलं असता त्यांनी महायुती जो उमेदवार देईल तो निवडून आणण्यासाठी झटणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळं आमदार आवाडे यांच्या लोकसभा निवडणूक उमेदवारीच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला असून आता हातकणंगलेमधून उमेदवार कोण याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.